आरती आहे, तिथं लढत आहे, इथं मान आहे. सुंदर गाड्या पाहतायत, लढत झाली. डोळ्याचं पारणं भेटणारी काटा किर अशी लढत.
याला खरी लढत म्हणायची. बापू बापू सेमी 4 सोडू नका, प्रेक्षक सगळे बाहेर गेल्याशिवाय. बापू सेमी 4 सोडू नका, सगळे प्रेक्षक बाहेर गेल्याशिवाय सेमी सोडू नका. आणि निकाली पंच व्यवस्थित निकाल बघा आणि निकाल द्या. खरा कस पणाला लागणार आता पंचांचा.
या हो मागे या.
निकाल रेषेवर थांबवा, निकाल रेषेवर थांबवा, झूम करा आणि व्यवस्थित दाखवा.
आणि मैदानात येणार मागून 4 सुटतोय.
मध्ये चालणार
बापू. आओ हे प्रेक्षक बाहेर घ्या पहिलं.
आओ
स्क्रीन बंद करा.